हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube channel मध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते बरं का. आता आजचा व्हिडिओ हा एकदम खास म्हणजे कसा खास का असणार आहे माहितीये का, कारण काही लोकांची गाडी ह्या तिथंच अडकलेली आहे बरं का. काही लोकांचं माइंडसेट कसं असतं काय माहिती, त्यांनाच माहिती. ती स्वतःला असं काय समजते ती काय माहिती, स्वतः म्हणजे काय मिस्टर परफेक्ट आणि मिसेस परफेक्ट किंवा काय म्हणायचं असं, जगामध्ये सुंदर आणि जगामध्ये ह्यांच्यामध्ये काही कमी नाही असं समजणारी बरीच लोक भेटतील तुम्हाला. जागोजागी वळणवळणी जॉब करताना, घरामध्ये, कामामध्ये किंवा कुठे इतर ठिकाणी फिरायला गेल्यावर किंवा कुठं गल्लीमध्ये, ओळीमध्ये, कुठंही सिटीमध्ये, ह्या सिटीमध्ये, त्या सिटीमध्ये, ह्या गावात, त्या गावात, शेजारी पाजारी सगळीकडे तुम्हाला अशी लोक शंभर टक्के भेटतील बरं का. पण ह्या लोकांकडे लक्ष फारसं द्यायचं नाही बरं का, कारण ज्या लोकांमध्ये हा माइंडसेट असतो माहितीये का, ज्या लोकांमध्ये हा माइंडसेट असतो की ती दुसऱ्यांमध्ये कमी शोधतात ना, त्यांना कुठंतरी असं वाटत होतं की हा याच्याकडे ही आहे ना, आपल्याकडनं का नाही बरं, असं ते विचार करत असतात. त्यामुळे त्या लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. खास आम्हाला व्हिडिओ बनवू वाटला कारण ह्या गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत ते चांगल्याच. पण कसं असतं माहितीये का, काही लोकांना उत्तर कधी द्यायची, केव्हा द्यायची हे आपण ठरवायचं असतं. त्यामुळे अं, मला वाटलं की समजा चला आता हा व्हिडिओच बनवून टाकूया, म्हणून मी व्हिडिओ बनवायला लागले. अं, कारण काय माहितीये, काही लोकांना असं वाटतं की अं, बऱ्याच लोकांची गाडी कुठे आहे माहितीये का, अं, ही किती गोर आहे, ती किती काळा आहे, ही किती अं, देखणा आहे, ती किती कुरूप आहे, अं, ही किती हुशार आहे, ती किती ढ आहे, अं, ही किती अं, श्रीमंत आहे, ही किती गरीब आहे, अं, ही किती देखणा, तो कसा राहतो, आणि ही किती उंचच आहे, ही किती बुटकच आहे, अं, आणि ह्याचं असंच आहे, ह्याचं तसंच आहे.
कसा राहतो?
म्हणजे ह्यांची गाडी ही लोकांमध्ये, ह्यांची गाडी ही लोकांमध्येच अडकलेली आहे. म्हणजे ह्यांना कुठंतरी असं वाटतं की आपल्याकडे ती का नाहीये, आपल्याकडे का नाहीये ती गोष्ट. पण त्यांना ही गोष्ट समजत का नाहीये, कोणताच माणूस हा परफेक्ट नसतो. माणूस हा माणूस अं, म्हणजे की देवानं दिलेली एक देणगी आहे की त्यामध्ये हे बघा प्रत्येकाला हात, पाय, डोळे, नाक, तोंड अं, सगळं काही दिलेलं असतं. पण जे ती माणूस जिथले तिथं जे त्याच्या अं, म्हणजे अनुवंशिकतेने किंवा कुठल्याही देवाच्या देणगीने जसा तसा आहे आहे ना माणूस. म्हणून माणूस काय म्हणतात ती अं, एक प्रार्थना म्हणते आता मी तुम्हाला, हीच आमची प्रार्थना न हेच आमचे सांगणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. ही प्रार्थना जर तुम्ही ऐकलेली असेल ना तर नक्कीच चांगला परिणाम होईल तुमच्यावर मला तर वाटतं. कारण माणसानं माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन फक्त माणूस म्हणूनच ठेवलं पाहिजे, ना की दुसऱ्या दुसऱ्या कुठल्या दृष्टीने त्या माणसाकडे बघितलं पाहिजे. मला तर वाटतं की ह्याच्यामधलं दुसऱ्यांमधले अवगुण काढण्यापेक्षा आपल्या स्वतःकडे काय नाही याच्याकडे लक्ष दिलं तर मला वाटतं फार बरं होईल. की आता प्रत्येक माणूस काय परफेक्ट नसतो, कोण काळा असतो तर कोण गोरा असतो, ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार ज्या त्याला ते भेटलेलं असतं देवाच्या कृपेने. मग आपण कुणामधले दोष गुण हे काढत बसण्यापेक्षा आपण आपल्यामधल्या चुका का सुधरत नाहीये, लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपण म्हणजेच की थोडक्यात की त्या लोकांचं माइंडसेट असं असतं की अं त्याच्याकडे ह्या गोष्टी आहेत, त्यांना आपल्याकडे ती गोष्ट नाहीये, त्यामुळे त्यांना त्यांचं मन खात असेल कदाचित, किंवा ती गोरी आहे किंवा ती एवढी शिकलेली आहे किंवा त्या म्हणजे ती लोक एवढी श्रीमंत आहेत किंवा ती लोक आमच्यापेक्षा चांगली वागतायत किंवा आमच्यापेक्षा चांगली राहतायत किंवा समाजामध्ये आमच्यापेक्षा चांगलं स्टेटस आहे त्यांचं किंवा समाजामध्ये त्यांना चांगली इज्जत देत आहेत का तर ते शिकलेले आहेत म्हणून. कारण शिक्षण हे खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये. आणि जे अशिक्षित लोक आहेत ना त्यांच्यामध्ये पण अशी चांगली लोक आहेत, पण जे शिकलेली आहेत त्यांच्यामध्ये पण अशी लोक आहेत की आपल्याकडे स्वतःकडे लक्ष देत नाहीत पण दुसऱ्यांकडे त्यांचं भलतंच लक्ष असतं. त्यामुळं मला त्या लोकांना हे सांगायचंय की दुसऱ्यांमधले गुण अवगुण शोधत बसण्यापेक्षा तुम्ही तुमच्याकडे लक्ष दिलं तर फार बरं होईल. कारण तुम्ही तुमच्याकडे लक्ष दिलं तर तुमची प्रगती होत जाईल. तुम्ही दुसऱ्याकडे लक्ष दिलं तर ती त्याची प्रगती तर शंभर टक्के ती त्या प्रगतीच्या मार्गावरच आहे, कारण तुमचं लक्ष त्याच्याकडे आहे म्हणल्यानंतर ना ती प्रगतीच्या मार्गावरच आहे शंभर टक्के. पण तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्या, कारण तुम्ही तुमच्याकडे स्वतःकडे लक्ष दिलं ना तरच तुमची प्रगती होणार आहे. दुसरे अवगुण दुर्गुण काढत बसू नका, कारण आपल्या घरात पण बाया माणसं गडी माणसं कोण कसं दिसतंय कोण कसं दिसतंय हे आपल्याला पण माहिती असतंय. त्यामुळं कुणाचं कुणाकडे लक्ष घालू नका किंवा कुणाकडे जास्तच आहे कुणाकडे कमीच आहे ह्या गोष्टींकडे लक्ष घालत बसला तर तुम्ही तुमची प्रगती होणारच नाही. तुम्ही अं आयुष्यभर तेच काम करत राहणार आहे, कारण तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. कारण अशा लोक कधी मोठी होत नसते ती. त्यामुळे बघा माझा व्हिडिओ जर तुमचे म्हणजे ज्या कोण अशी लोक आहेत का नाही जे अशा समाजामध्ये वागतायत त्यांच्यापर्यंत जर पोहोचला तर त्यांना शंभर टक्के कळेल की त्यांना काय त्यांच्यामध्ये सुधारणा करायची आहे. आणि जे लोक चांगले आहेत ते तर मिस्टर परफेक्ट म्हणजे ते शानी म्हणजे एकदम नॉर्मल लोक असतात की त्यांना सगळ्या गोष्टी आपोआप कळतच असतात. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुमच्या Marathi ताईला, Maharashtra तल्या ताईला, ना की कुठल्या हवा जाती धर्माचा कशाचा आहे कशाचा विचार नका करू, कारण तुम्ही आता युट्यूबला बघताय बरेच हिंदी चॅनल आहेत, बरेच इंग्लिश चॅनल आहेत, बरेच बाहेरचे चॅनल आहेत, पण आपल्या Maharashtra तले चॅनल जेवढे पण आहेत तेवढे सगळ्यांना सपोर्ट करा आणि आपल्या Maharashtra ला एकदम इकॉनॉमिकली पण आणि असं पण मोठं होण्यासाठी मदत होईल. ह्या गोष्टी तुम्ही केल्या तर सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आपल्या Maharashtra च्या ताईला तर नक्की सबस्क्राईब करा, एवढीच तुम्हाला विनंती आहे माझी. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण बेल आयकॉनला क्लिक केलं की तुम्हाला माझं नोटिफिकेशन पडेल आणि माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्यामुळे आणि चॅनलला असा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.